नमस्कार मित्रांनो, माझे नाव अभिजित निवृत्ती भोसले. मी जनाई कोचिंग क्लासेस येथे इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. आज मी तुम्हाला काही गणित समजून सांगणार आहे. मिश्र अपूर्णांकाचे व्यवहारिक अपूर्णांकात रूपांतर. त्याला 5च्या खाली काही नसते म्हणजे छेद एक. आता ह्यांचा ह्यांचा गुणाकार, 12चा पाढा 5 पर्यंत म्हणा. ह्यांचा ह्यांचा गुणाकार 12 1 12, 12 2 24, 12 3 36, 12 चौक 48, 12 पंचे 60, प्लसला प्लस, 11 1 11, 12 1 12, 60 आणि 10 70, 70 आणि 1 71, 71 छेद 12. दुसरं 9च्या खाली काय नसते म्हणजे छेद एक. साताशीला 8 9 72, प्लस 7 1 7, 72 आणि 7 79. 8 8. हे गणित तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.